ज्ञानीजन, या सभास्थानी उपस्थित असलेले सर्व विद्वत संत महंत, वासनिक बंधू भगिनी आणि तपस्विनी, आज या ठिकाणी हा कार्याचा समारोप या माझ्या बोलण्याने होणार आहे. खरोखरच या महानुभाव संप्रदायाचा जो विचार आहे आणि ज्या विचाराने आम्ही एकत्र बांधलेलो आहोत तो विचार म्हणजे कोणी व्यक्तिनिष्ठ नसून एका परमेश्वराचा हा विचार आहे. कारण स्वामी श्री चक्रधरांनी असं म्हटलेलं आहे की पुरुषाद्य मार्ग अनेक आहेत, परंतु जो दैवाद्य मार्ग आहे तो एक आहे. आणि म्हणून जो मार्ग दैव म्हणजे परमेश्वर, ज्या गोष्टीला आपण ईश्वर अशी संकल्पना समजतो त्या ईश्वर संकल्पनेचं जे रूप आहे ते एक रूप आहे, एकात्मतेचं रूप आहे. आणि जेव्हा ते आम्हाला एकात्मतेचं रूप आमच्या प्रेमातून, आमच्या परस्पराच्या सौहार्द भावनेतून जरी आम्ही या परमेश्वर विचारासाठी जरी या महानुभाव संप्रदायामध्ये उपाध्य कुळ, कवीश्वर कुळ, पारिमांडल्य कुळ असेल, पण ते केवळ एक धर्म प्रचार आणि प्रसारासाठी अशा प्रकारचं एक झालेलं कार्य आहे. परंतु त्या स्वामी श्री चक्रधरांच्या सूत्रांनी आणि विचारांनी आम्ही एका ठिकाणी बांधलेलो आहोत. आणि अशाच प्रकारे आज या ठिकाणी ज्यांचा अमृत महोत्सव आज संपन्न होत आहे, वास्तविक पाहता आदरणीय कवीश्वर कुलाचार्य बाबांनी आता कृतज्ञता व्यक्त केली, आमच्या कोठी बाबांनी शिंदे राण्याचा दृष्टांत दिला. खरोखरच की ज्या उपाध्य कुळामध्ये ज्यांनी आपलं संपूर्ण आयुष्य, ज्यामध्ये आमचे कैवल्यवासी उपाध्य कुलाचार्य वर्धनस्थ माझे श्री गुरुजी, त्याचबरोबर कैवल्यवासी आचार्य श्री सरळ बाबाजी आणि या दोन्ही गुरुवर्यांचा अत्यंत स्नेह या परिवाराशी आणि या प्रेमाच्या माध्यमातून एक असलेला अत्यंतिक लळा उपाध्य कुळामध्ये वावरत असताना त्यांनी कधीही कुठल्याही प्रकारे आपल्या अंतर्मनातून कधी भेदाभेद प्रकट होऊ दिला नाही. जणू काही हे आपलेच आहेत आणि बाबाही आपलेच आहेत अशा प्रकारे आमच्या गुरुवर्यांनी सुद्धा जरी ते कवीश्वर कुळातले होते, परंतु असा कधी विरोधाभास कधी अंतःकरणात त्यांच्याही भासला नाही आणि आमच्या आदरणीय गोपीनाथ दादांच्याही भासला नाही. अगदी आमचे सरळ बाबाजी 8-15 दिवस जर झाले आणि गोपीनाथ दादा जर फोन आला नाही, ते जर एकटे बसले असायचे आणि म्हणायचे की गोपीनाथचा तर अजून काही फोनच आला नाही एवढ्यात, म्हणजे एकमेकाची चूकपूर. अशा प्रकारे अत्यंत मैत्रीपूर्ण नातं धर्माचं, स्नेहाचं, प्रेमाचं त्यांनी शेवटपर्यंत जतन केलं आणि त्या प्रेमाच्याच कार्यातून एक धर्मासाठी त्यांनी स्वतःला वाहून घेतलेलं होतं. ज्या आमच्या स्वामी श्री चक्रधरांची आचार प्रणाली आहे की ज्या सेवेने आम्हाला मुक्तता मिळू शकते, जो सेवा परमो धर्म आहे, हे जे मूळ तत्व आहे, ज्ञान हे नंतर, परंतु मुळामध्ये सेवा हा भाव त्यामध्ये फार महत्वाचा असतो आणि तो सेवागुण त्यांच्या अंगी आहे. वास्तविक पाहता मी त्या दिवशी आलो इथे कार्यक्रम प्रसंगी, मला आमचे महंत वेरुळकर बाबा हे त्या दिवशी इथं उपस्थित नव्हते, पण बाकी मंडळी म्हटली की फोटो आहे परंतु याच्यावर काहीतरी लिहावं लागते, आणि मग मी प्रवासात होतो आणि मग मी म्हटलं ठीक आहे, ते म्हणे तुम्हीच लिहून द्या. आता मी म्हटलं मी काय, आता मी तर गडबडीत आहे, मी चाललो होतो बुलढाण्याला, तर त्याही वेळेला मी गाडीमध्ये थोडंफार ते माझे जे शब्द त्याच्यामध्ये आहे, मी गाडीत चालता चालता प्रवासात ते शब्द तयार केले, त्यामध्ये लिहिलं. तर खरोखरच जे काही गुण असतात ते गुण माणसाला जरी आपल्या ठिकाणी सुप्त अवस्थेत असतील पण हे गुण उद्धारक आहेत. गुण हे माणसाच्या जीवनाला एक प्रकारे आरशाप्रमाणे, आरसा जसा हा आपल्याला दर्शक आहे तो दाखविणारा असतो, तसा गुण हा एक प्रकारे आपल्या उद्धरणाचा जो रस्ता आहे तो दाखविणारा असतो. आणि म्हणून आमच्या या परंपरेमध्ये ज्या गुणाला जे महत्व दिलेलं आहे की जी समृद्धी आहे ती गुणाची असावी. गुण अनेक प्रकारचे असतात. तुमच्या प्रापंचिक जीवनामध्ये सुद्धा तुम्ही त्याला गुण उत्तीर्ण असं म्हणता, त्याला गुणगौरव करता, त्याचा गुण तुम्ही समजा त्याच्या ठिकाणी पाहत असता, परंतु तो तुमचा जो गुण असतो तो केवळ आपल्या प्रापंचिक जीवनाशी संबंधित आहे, संसारिक जीवनाशी संबंधित आहे, भौतिकतेशी संबंधित आहे. परंतु जो ईश्वर मार्गाचा जो गुण आहे तो मात्र आत्मोद्धाराशी संबंधित असलेला गुण आहे. कारण परमेश्वराचा जो विचार आहे किंवा ईश्वर मार्गाचा जो विचार आहे तो आत्म्याच्या उद्धारासाठी दिलेला परमेश्वराने विचार आहे. आणि म्हणून आमची ही जी मंडळी आहे, जी आमचे संन्यस्त वर्ग आहे किंवा जो अनुयायी वर्ग आहे, तो आमच्या त्या ईश्वराच्या विचाराशी समर्पित असतो. आणि तो समर्पित विचार आम्हाला अशा प्रकारचा जो आमच्या जीवनामध्ये एक भक्ती मार्गाचा ज्याच्या जीवनात अंग असते तो लहान आणि मोठा कुठल्याही प्रकारचा असा भेदाभेद त्याच्या जीवनामध्ये तो ठेवत नाही. कितीही जरी तो मोठा झाला, कितीही जरी तो त्या उंच पात्रतेला गेला असेल, पण तरी तो म्हणतो की मी या परमार्गाचा अनुचर आहे, मी या परमार्गाचा सेवक आहे. आणि सेवकत्व हा गुण त्याच्या अंगी असल्यामुळं निश्चितच तो गुण त्याच्यासाठी अमृताप्रमाणे असतो. ज्याने आपल्या जीवनामध्ये हा परमेश्वराच्या विचाराचा धागा सेवकत्वाचा शेवटपर्यंत जपलेला असतो, मग तो सामान्य भिक्षुक असो, एखादा ज्ञानी असो किंवा एखादा अधिकरण असो, की मी या परमार्गाचा सेवक आहे ही त्याच्या जीवनामध्ये असतो, तो खरोखर अमृत आहे. अमृत जो आहे तो धर्म आहे. जीवात्मा जो आहे तो अत्यंतिक दुःखाने होरपळून निघून जात असतो. अत्यंतिक दुःख प्रापंचा संयोगे आणि या भौतिक प्रपंचा संयोगे जीवात्म्याला जोडल्या जातात. पण जेव्हा जीवनामध्ये आनंद प्राप्त करून देणारा जो ईश्वरीचा धर्म आहे तो धर्म ज्याच्याजवळ असतो तो निश्चितच त्याला कधीही कोण्या काळी मरण येऊ देत नाही. अशा असल्या प्रकारचा अमृत महोत्सव आमचे श्री गोपीराज दादाजी यांनी आपल्या जीवनामध्ये अत्यंत स्नेहबंधाने खरोखर आपलं आयुष्य जगत असताना कुठल्याही प्रकारची मान पानाची कधी अपेक्षा नाही. कुठे सभा साध्य असेल तर आपण एका बाजूला जाऊन बसतील, कुठल्या प्रकारचं मला मान सन्मान असावा अशा प्रकारची अपेक्षा नाही, पण विविध गुणांनी विविध कला कौशल्यांनी त्यांचं जीवन भरलेलं. त्यांच्या ठिकाणी कातरकाम करणे, वस्त्र जे असतात आपले कपडे शिवायचे, अत्यंत चांगल्या प्रकारचं त्या कपड्याला कापणे, शर्ट टोपी सगळ्या प्रकारे जे काही आमची विशेष प्रकारची देवपूजा बांधणी आहे, त्यांच्या हाताची जी बांधणी होती ती अत्यंत सुंदर अशी बांधणी. त्यानंतर काष्टाच्या मण्यांची गुंफण कशी करावी, माळीची बांधणी कशी करावी आणि त्यानंतर संपूर्ण देवपूजेला कशा प्रकारची मांडणी करावी. आमचे कैवल्यवासी सरळ बाबा काही जरी असलं तरी त्यांना बोलावून घ्यायचे आणि त्यांच्या हाताने ही सगळी जडणघडण करायची. त्याचप्रमाणे आमच्या पालखीची जी राजव्यवस्था आहे, राजपालखी ज्याला आम्ही म्हणतो, त्या पालखीचे विलाखे, गाठ्याच्या चंप्या, घोणे अशा विविध कला त्यांच्या ठिकाणी होत्या आणि त्या कलेने निपुण पूर्ण असलेले, पण कधीही आपली कला प्रदर्शित होऊ दिली नाही. कधी यांनी या कलेने संपूर्णत्व आहे हे कधी कधी त्यांनी दाखवलं नाही. त्यांनी सुद्धा मला गाठीच्या चंप्या, त्यानंतर गाठीचे जे काही घडण आहे, कशा प्रकारची एखादी माळ बांधावी, हे सगळं आम्हाला सुद्धा त्यांनी शिकवलेलं आहे. आणि म्हणून आपला गुण आपल्या दुसऱ्या प्रती प्रकट करून एक धर्माची एक वाटचाल पुढच्या पद्धतीत चालू ठेवावी अशा प्रकारचं गुणरूपी कौशल्य त्यांच्या ठिकाणी आहे. आणि आज परिवाराने सन्मुख होऊन त्यांचा जो परिवार आहे, अर्थातच परिवाराविषयी सुद्धा आमच्या अशनख्य बाबांनी स्तुती केलेली आहे की त्यांच्या ठिकाणी जो सेवेचा वसा आहे, मी मुळातच सांगितलं की सेवा धर्म लक्षणे गुण आती, आणि सेवाचं जे धर्माचं लक्षण आहे ते आमच्या सर्वज्ञांनी सांगितलेलं आहे. तो जर भाव आपल्या हृदयात खरोखर अंतरात जपलेला असेल तर निश्चितच तो मनुष्य सेवेच्या माध्यमातून आपला पुढे पुढे जात असतो. त्याला पुढे नेण्याची गरज नसते, कोणाच्या काठ्याची गरज नसते, परंतु त्याला त्या संस्काराची गरज असते. कारण तो संस्कारच आम्हाला पुढे नेत असतो. मग तो संस्कार आमच्या पहिले गुरुच्या ठिकाणचा असला पाहिजे, त्या गुरुच्या ठिकाणून आपल्याला तो आत्मसात करावा लागतो. आणि मुळातच तो संस्कार गोपीराज दादांच्या ठिकाणी, ज्यांच्या सहवासामध्ये ते जडले घडलेले आहेत, ज्यांचा सहवास त्यांना लाभलेला आहे, ज्या ज्या अधिकरण जनांचा, त्या सहवासातून तो गुण त्यांच्या अंगी आला. त्यांच्या अंगीचा गुण आमच्या तपस्विनी मीनात आहे. त्या सुद्धा दीर्घकाळ रणैचेच्या आश्रमात राहिल्या. सरळबाबांच्या हाताखाली त्यांनी अनेक प्रकारच्या सेवा शेवटाला नेलेल्या आहेत. आणि अशा प्रकारे त्यांचे शिष्य आदरणीय श्री महंत वेरुळकर बाबा हे सुद्धा आमच्या असलेल्या आश्रमातले जे संपूर्ण मंडळी यांचे मित्र आहे. बालपणापासून रणाईचेला शिक्षण झालं आणि 9वी 10वी पर्यंत ते रणाईचेला शिक्षण घेऊन ते लहानपणापासून तर तिथपर्यंत तिथंच होते. आणि म्हणून दोनही बाबांचं सेवारूपी कार्य, सरळबाबांचं नेहमी आलेल्यांचं अतिथी स्वागत कसं करावं, उठबस कशी करावी, लहान थोर मोठ्याचा सन्मान कसा करावा आणि शेवटी त्यामध्ये आपला धर्म कसा राखावा, त्यामधून आपल्याला जो काही एक ऊर्जित अवस्थेचा भाग प्राप्त होत असतो त्यामधून ती एक ऊर्जित अवस्था आपल्या जीवनाला ती मिळण्यासाठी वेरुळकर बाबांनी आता इथं अनेक कार्यक्रम केलेले आहेत. वास्तविक पाहता इथे आमचे गुरुवर्य आसनाख्य मोठे बाबा गेवराई यांचा मार्ग सुद्धा या ठिकाणी त्यांनी महिना 2 महिने ठेवला. सगळ्या गावाला ते त्यांनी त्या ठिकाणी मार्गाचं भजन पूजन घडवलं. त्यानंतर अनेक धर्म सोहळे 2-4 प्रकारचे इथं संपन्न केले आणि आता शेवटी अमृत महोत्सव. आणि हे करत असताना या गावाला सुद्धा अशी परंपरा, कैवल्यवासी वर्धनस्थ ओंकार मोठे बाबा यांचा मार्ग सुद्धा दीर्घकाळ या वावडे गावामध्ये बऱ्याच वर्षापूर्वी, जवळजवळ 70-80 वर्षापूर्वी असेल तर या गावामध्ये तो 60-70 वर्षापूर्वी मार्ग होता. आणि यामुळे या गावाला एक वेगळ्या प्रकारचं वलय अधिकरणाच्या समृद्धीचं आहे. आमचे विद्यागुरुवर्य आसनख्य श्री मोठे बाबाजी बाबाजी आम्हाला नेहमी सांगायचे की मी वावडे गावामध्ये ज्या वेळेला होतो मार्गामध्ये त्यावेळेला मी लहान होतो आणि मग आमच्याकडे व्यापार होता की जा गावातून दळण घेऊन या आणि दळण आणल्यानंतर दूध आणा आणि मग आम्ही घरोघरी त्यावेळेला जाती असायचे आणि मग त्या जात्यावरती ते दळण दळायचं आणि ते दळण दळून आणायचं. त्यावेळेला चक्कीची सुविधा नाही असा त्यावेळेचा काळ. आणि मग आम्ही ते दळण दळायला जायचो, गावात दूध आणायला जायचो. मग त्यावेळेला त्या बाया म्हणायच्या, म्हाताऱ्या बाया म्हणे आम्हाला की अरे मुरली असं भजन म्हणून दाखव एखादं. आणि मग मी भजन म्हणून द्यायचो म्हणे त्यांना. भजन म्हटल्याबरोबर त्या बाया मला एक ग्लासभर दूध तसंच देऊन टाकायच्या, घेऊन जा माझ्याकडून मार्गासाठी. अशा प्रकारचं या वावडे गावामध्ये पूर्वीपासून एक मार्गाचं रहवास झालेला आहे आणि त्यामुळे एक मार्गभजक परंपरेचे आणि सेवेचे हे सर्व लोक आहेत आणि त्यामुळं दुधात साखर पळावी आणि अशा आदरणीय व्यक्तीचं सुद्धा या ठिकाणी गावामध्ये सहवास झाला. त्याबरोबर परिवार सुद्धा त्या माध्यमातून अनेकांना, आमच्या पूजाताई आहेत दादांच्या शिकीन, त्यांनी चांगल्या प्रकारे एक महिलांचं मंडळ तयार केलं. प्रत्येक महिला त्या 100-100 रुपये गोळा करतात, या स्थानाला जाऊन उपहार करतील, त्या स्थानाला जाऊन उपहार करतील, अनेक उपहार करतात. गावात सत्संग चालू आहे आणि त्या माध्यमातून धर्मवृद्धी होते आहे. असं ईश्वरनिष्ठ कार्य या माध्यमातून होत आहे.
बाबांच्या या सर्व असलेल्या अबोल व्यक्तिमत्व कधी बोलणार नाही, परंतु त्यांना परंपरा आणि रूढी या माध्यमातून आपण चाललो पाहिजे. पूर्वजांचा आचार आणि विचार हा आपल्यासाठी महत्त्वाचा आहे आणि मग ती परंपरा स्वीकारत असताना नवीनही त्यामध्ये स्वीकारलं पाहिजे, पण परंपरेला सुद्धा विसरता कामा नये. आणि म्हणून आज आमच्यामध्ये जे अधिकवृत्ती, समाजवृत्ती अशा प्रकारचे काही कार्य आहेत ते सुद्धा आमच्या परंपरेने आजपर्यंत आम्ही जोपासले आहे. कारण ते सुद्धा आता इथे बसताना सुद्धा म्हटले की मी आता हे अधिकृतीच करतो आहे. अशा प्रकारे वास्तविक पाहता आज ते वयाने त्यांचा 1943 सालचा जन्म आहे, 82 वर्षाचे दादा आहेत, वृद्धापकाळ आहे, पण अशाही अवस्थेमध्ये मी लहानच आहे. ही एक संभावना, मी कधी मोठा नाही अशा प्रकारचं लहानपण घेऊन आपल्या जीवनाला शेवटपर्यंत आपल्या जीवनाला आपला शेवट करत असताना श्री चक्रधरांच्या अस्थिपुरीला त्यांनी वाहून घेतलेलं आहे. आणि म्हणून त्यांचे जे काही मित्र साधनवंत, ज्यामध्ये आमचे कैवल्यवासी सरळ बाबा, त्याचप्रमाणे कैवल्यवासी लाड बाबा, त्याचप्रमाणे कैवल्यवासी पेंटर मामा म्हणजे मुधोडचे पेंटर, ज्यांना जामोदकर महंती झाली होती असे हे पेंटर मामा, दीपकराज पेंटर मामा, अशा प्रकारचे हे काही मित्र होते. आणि त्यांनी अगदी शेवटपर्यंत एकमेकाला जीव लावला आणि धर्मरूपी एक सहवासातून कुठेही काही कार्य असेल तर सोबत राहायचे असा एक धर्मरूपी वसा या कार्याच्या माध्यमातून आमचे नागवंश बाबा त्यांची सुद्धा त्यांना विशेष प्रकारची पूर्वीपासून साथ आहे. अशा या सर्व घडामोडीतून आणि या सर्व परिवाराच्या संघटनेतून एक परिवार संघटन फार महत्त्वाचं असते. गुरुविषयी असलेला एक आदरभाव प्रकट करण्यासाठी त्या शिष्य मंडळींनी केलेलं हे कौतुक आहे, ते कौतुक सगळ्यांसाठी महत्त्वाचं आहे. त्यांनी हे केलेलं कौतुक त्यांच्या गुरुसाठी आहे, परंतु एक आदर्शमय व्यक्तिमत्व म्हणजे दादा आहेत. कवीश्वर कुळामधले असून सुद्धा त्या उपाध्य कुळाच्या मंडळीशी कशा प्रकारचं आपलं प्रेम आणि सौहार्दता ठेवून आपल्या जीवनाचा शेवट करत असताना आपल्या कवीश्वर कुळाला सुद्धा त्याच प्रकारचा सन्मान त्यांनी ठेवलेला आहे आणि उपाध्य कुळाला सुद्धा त्याच प्रकारचा सन्मान ठेवलेला आहे. एखादा व्यक्ती असता तर म्हटलं असते, बाबा आता मला एखादी तुमच्या घरातलीच महंती देऊन टाका, आम्ही सुद्धा देऊनच टाकली असती. पण खरोखर कोठी बाबा म्हणतात शिंदे राण्याप्रमाणे त्यांनी आपलं कूळ सांभाळलेलं आहे आणि आम्हालाही त्यामध्ये आनंद आहे, आम्हाला सुद्धा त्यामध्ये आनंदच आहे. कारण एक देव आहे, एक धर्म आहे आणि म्हणून कुळ म्हणजे काय आहे, कुळ शब्दाचा अर्थ सामान्य जर आपण याच्यामध्ये गेलो आपण म्हणतो की घराला कुळ घ्यावा लागतो. आता कुळ कशासाठी घ्यावा लागतो? कुळ असतो रक्षणासाठी, कुळ असतो संवर्धनासाठी. जेव्हा तो घराला कुळ घेतला जातो त्यावेळेला आतमध्ये कुत्रं जात नाही, आतमध्ये कोणता पशु आतमध्ये संचार करत नाही, म्हणजे आतमधल्या वस्तू बंदिस्त राहतात, त्याचं संरक्षण होते. अशा प्रकारे हे कुळ जे असतात, कोणतंही कुळ असो, ते निश्चितच आपल्या धर्माचं संरक्षण करावं यासाठी असलेला तो एक ऋणानुबंध आहे. पण धर्माचं कूळ तर आहेच आहे, परंतु स्वामी श्री चक्रधरांचा जो अच्युत गोत्राचा संबंध आहे तो सगळ्यासाठी फार महत्वाचा आहे. तो नामधारक, वासनिक, वेदवंत, बोधवंत हे सर्व एका देवाचा परिवार आहे. आणि ती प्रतीती आम्हाला निश्चितच आदरणीय दादांच्या ठिकाणी आमच्या सर्व परिवाराच्या वतीनं, आमच्या या वर्धनस्थ प्रतिष्ठेच्या सर्व शिक्षकाद्या, आमच्या मार्गातल्या सर्व तपस्विनी आणि आमचा सर्व परिवार खरोखर ज्या ज्या वेळेला दादा तिथे यायचे, 8-8 दिवस 15-15 दिवस रणेच्याला राहायचे, अगदी सरळ बाबांच्या जवळच उठणं बसणं सगळ्या गोष्टी. आम्हाला आमच्या श्री गुरुजींच्या जवळ जर समजा गोपीराज दादा आले नाही तर आमचे मोठे बाबा म्हणायचे, अरे गोपीराज दादा आले नाही. काही वेळेला असं व्हायचं, त्यांची मौन वृत्ती, ते बाजूलाच बसायचे. मग एखाद्या वेळेला त्या कार्यक्रमातून निघून गेलो, आपण गाडीत बसलो की मग मला बाबा म्हणायचे, का रे माझ्याशी गोपीराज बोललाच नाही आज. म्हणजे आत्मीयता काय असते, प्रेम काय असते, की या गोष्टीतून अशा प्रकारे असलेलं एक प्रेमाचं नातं त्यांच्या जीवनात धर्मरूपाने त्यांनी जपलेलं आहे. आणि हा धर्म त्यांच्यासाठी अमृतमय आहे. आणि या अमृताने त्यांचा शेवटपर्यंत हा अमृतमय सोहळा हा त्यांच्यासाठी अंतिम श्वासापर्यंत या सर्व अधिकरणांच्या सहवासामध्ये, गुरुजनांच्या सहवासामध्ये आज संपन्न झालेला आहे. खरोखरच एक मंगळ अवसराचं रूप आहे. या रूपाने एक परमेश्वरालाही सुद्धा प्रसन्नता प्राप्त होत असते की माझ्या एखाद्या भक्ताचं अशा प्रकारचं होत असलेलं कौतुक ईश्वर सुद्धा त्या कौतुकासाठी, त्या गुणानुमोदनासाठी त्या ठिकाणी उपस्थित असतात. आपणच आपल्या शिष्याचं, आपणच आपल्या भक्ताचं ईश्वर आपल्या हातानं कौतुक करून घेत असतात. अशा प्रकारचं हे असलेलं एक ईश्वराचं कार्य आणि याला एक मंगळ स्वरूपाचं रूप या खेडकर कोठी परिवाराने दिलेलं आहे. त्यामध्ये ग्रामस्थांची साथ आहे आणि आमचे असलेले या अमळनेर तालुक्यात तीनही आश्रम, मग ते भरवस असो, वावडे असो का रणेशी असो, हे आम्ही नेहमी एकमेकाशी जोडलेलो असतो. हा प्रेम अनुबंधाचा धागा अशाच प्रकारचा या कुळाचा आणि आमचा असा चालत राहो ही परमेश्वर चरणी प्रार्थना करतो. माझ्यापेक्षा फार मोठे आहेत, कारण श्री गुरुजींच्या ते नेहमी सहवासात आणि त्यामुळे मी तर त्यांच्यापाशी लहानच होतो.
नेहमी बाबा मला कधी कधी त्यांच्यासोबत जा, गोपीनाथांसोबत ऑपरेशन झाले त्यांचे 2-3 वेळा, तिथे मला बाबांनी त्यांच्या सेवेमध्ये ठेवलं की जा जिथे ऑपरेशन आहे तिथे थांब, धुळ्याला असो अमळनेरला असो, त्यांना कुठे जायचं असेल तर बाबा म्हणायचे त्यांना घेऊन जा. अशा प्रकारची सेवा श्री गुरुजींच्या आज्ञेने मला त्यांची झालेली आहे आणि म्हणून आमच्यासाठी ते आदरणीय आहेत. अशा आदरणीय व्यक्तिमत्वाला निश्चितच परमेश्वर सुख स्वास्थ्य आरोग्य देवो. त्यांच्या हातून धर्मसेवा ही आजपर्यंत घडलेलीच आहे आणि महाराज श्री चक्रधर प्रभू त्यांना प्रेमदान प्रदान करो अशी प्रभूचरणी आमच्या संपूर्ण वर्धनस्थ कुळाच्या वतीने परमेश्वराच्या चरणी प्रार्थना करतो आणि संपूर्ण या खेडकर परिवाराला त्यांच्या शुभेच्छा देऊन, ग्रामस्थांना शुभेच्छा देऊन माझे अध्यक्षीय विचार संपवतो. सर्वज्ञ श्री चक्रधर.